आरोग्यदूत तुषार जगताप आणि पाथर्डी फाटा परिसरातील चित्रकूट सोसायटीच्या रहिवाशांनी केलेली धावाधाव तसेच उपचारासाठी वर्गणी काढून गोळा केलेली रक्कम यामुळे दर्शन विजय आमटे या तीन वर्षाच्या चिमुकल्याला जीवदान मिळाले आहे. दर्शन सुखरूप असल्याचे कळताच त्याच्या आईवडिलांच्या डोळ्यातून टपकलेले अश्रू आणि तुषार भाऊ तुम्ही आमच्या दर्शनसाठी अगदी देवदूत ठरला आहेत अशी त्यांची प्रतिक्रिया बरंच काही सांगून जाते. तीन वर्षीय दर्शन आमटे बालदम्याच्या दुर्धर रोगाने गंभीर आजारी होता. त्याचे हिमोग्लोबिन तीन पॉईंट वन तर प्लेट्स एकोणसत्तर हजार इतक्या कमी झाल्या होत्या. त्याचे वडील चित्रकूट सोसायटीत वॉचमन तर आई धुणे भांडे करणारे मोलकरीण. दर्शनच्या उपचाराचा खर्च त्यांच्या आवाक्याबाहेर होता, त्यामुळे त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल केले. तेथे पाच दिवसात काहीच सुधारणा न जाणवल्याने त्याच्या प्रकृतीबाबत हॉस्पिटल प्रशासनातर्फे कुणीही धड उत्तर देत नव्हते. हताश झालेल्या त्याच्या आई-वडिलांनी ही बाब सोसायटीच्या रहिवाशांच्या कानावर टाकली. सोसायटीचे चेअरमन चेतन दिंडे, विशाल सैंदाने, विश्वास ठिगळे यांनी ही बाब आरोग्यदूत तुषार जगताप यांच्या कानावर टाकली असताना क्षणाचाही विलंब न लावता तुषार जगताप यांनी तातडीने सूत्र फिरवण्यास सुरुवात केली. त्या मुलाच्या महागड्या तपासण्या बाहेरून कराव्या लागणार होत्या, तसेच मुलाला चांगल्या हॉस्पिटलमध्ये दाखल करणं गरजेचे होते. दर्शनच्या तपासण्या आणि आजार कोणत्याही शासकीय योजनेत बसत नव्हता आणि तितका वेळही नव्हता. म्हणून तुषार जगताप यांनी पाथर्डी फाटा परिसरातील वृंदावन हॉस्पिटलमधील परिचयाच्या डॉक्टरांना औषधे तसेच शस्त्रक्रियेचा खर्च सोडून इतर कोणताही खर्च न घेता मुलावर उपचार करण्याची विनंती केली. हॉस्पिटलने त्याबाबत तातडीने होकार दर्शविला. तसेच सोसायटीच्या रहिवाशांनी औषध व अन्य खर्चासाठी वर्गणी गोळा केली. तसेच तुषार जगताप यांनी तपासण्या व शस्त्रक्रियेचा भार स्वतः सोसला. हॉस्पिटलने अन्य खर्च न घेण्याचे ठरवले, त्यामुळे जेथे तीन चार लाख रुपये लागणार होते तो खर्च लाखाच्या घरात आला. दर्शनवर छान उपचार झाले. आता तो सुखरूप असून त्याची प्रकृती ठणठणीत आहे. दोन ते तीन दिवसातच त्याला रुग्णालयातून डिस्चार्ज मिळणार आहे. दर्शनसाठी देवदूत ठरलेले तुषार जगताप आणि चित्रकूट सोसायटीतील रहिवासी तसेच वृंदावन हॉस्पिटलचे डॉक्टर श्यामकांत कदम, डॉक्टर राजेंद्र कदम तसेच डॉक्टर सांगळे यांचे दर्शनच्या आईवडिलांनी मनपूर्वक आभार मानले आहेत. आम्ही तुमचे उपकार कधीच विसरणार नाही हे त्यांचे उद्गार बरंच काही सांगून जातात. दर्शनसाठी काहीतरी करा अशी विनंती चित्रकूट सोसायटीच्या रहिवाशांनी माझ्याकडे केली असता माझ्यातला आरोग्यदूत जागा झाला आणि त्याचा जीव वाचवण्यासाठी मी खारीचा वाटा उचलला याचे मला समाधान वाटते. चित्रकूट सोसायटीच्या रहिवाशांच्या माणुसकीचे दर्शनही घडले असे तुषार जगताप यांनी मी नाशिककरशी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी doctor Darshan Jadhav, consultant physician, Vrindavan multispeciality hospital, Pathardi Phata, Nashik. आमच्याकडे दर्शन आमटे म्हणून एक चार वर्षाचं बच्चू आलं होतं. तो पहिले सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तो एकदम सिरियस कंडिशनमध्ये ॲडमिट होता. त्याचं रक्त फक्त तीनच होतं, एच बी खूप कमी होतं त्याचं. त्याच्यामुळे त्याला श्वास घ्यायला पण खूप तकलीफ होत होती, दम लागत होता, त्याला खोकलासुद्धा येत होता. त्याला लोअर रिस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन म्हणजेच निमोनियासारखं पण झालेलं होतं. तर आम्हाला सुनील भाऊ जगताप यांचा फोन आला होता.
सुनील गवणे यांनी.
आणि तुषार जगताप यांचा पण फोन आला होता की एक बच्चू आहे, ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे, तो एकदम क्रिटिकल झाला आहे, तर त्याला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करायचं जेणेकरून की चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट देता येईल. तर मग त्यांनी असं पण सांगितलं की त्या बच्चूचे परिस्थिती, घरची परिस्थिती काही एवढी चांगली नाही आहे, ते पैसे वगैरे त्यांच्याकडे असे जास्त नाही आहे. तर त्याच्यामुळे आम्ही लगेच तातडीने त्यांना सांगितलं की तुम्ही बाकीच्या गोष्टींचा काही विचार नका करू, त्वरित बच्चूला आपण इकडे शिफ्ट करू. आणि आम्ही त्या बच्चूला इकडे शिफ्ट करून त्याला I C यूमध्ये ठेवून त्याला दोन रक्ताच्या बॅगा दिल्या, अँटीबायोटिक्स दिले. आमच्याकडचे नर्सिंग स्टाफ आणि जेवढे पण डॉक्टर होते त्यांनी व्यवस्थितपणे त्याची काळजी करून त्याला बरं केलं आणि आम्ही त्यांना पूर्ण सहकार्य दिलं दिलं त्यांना जसं पण
साधारण ह्या उपचाराला किती खर्च?
तरी असं ह्या उपचाराला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये एटी टू एटी फाय एक लाखापर्यंत खर्च झाला असता, पण आपण काही त्यांच्याकडून त्यांची परिस्थिती नाजूक असल्यामुळे आप आम्ही काही त्यांच्याकडून काही हे घेतले नाही, रे बिलिंग वगैरे काही चार्जेस घेतले नाही. आणि मेन हेतू आमचा हेच होता की बच्चूला लवकरात लवकर बरं करायचं, जेणेकरून त्याच्या आईवडिलांच्या तोंडावर आनंद व्यक्त व्हायला पाहिजे.
एक मिनिट. ओके, बोला. अ, दिंडे साहेब, तुम्ही ह्या बच्चूला जी सोसायटीमार्फत मदत केलेली आहे आणि बच्चू आता हसता खेळत आहे, काय तुमच्या प्रथम भावना आहे आणि सर्वात पहिले काय तुमच्या मनात आलं का या बच्चूला मदत केली पाहिजे असं?
तसं तर हा बच्चू म्हणजे एक आमच्या चित्रकूट परिवारातील एक हिस्साच आहे. तो आमच्या इथेच राहतो. त्याचे वडील विजय आमटे हे आमच्या इथे वॉचमन म्हणून काम करतात आमच्या चित्रकूट सोसायटीमध्ये. आणि तसं तो आमच्यासमोरच खेळायचा, असायचा, राहायचा. तर तो अचानक त्या दिवशी अठ्ठावीस मार्च रोजी रात्री त्याला अचानक त्रास झाला. तो डोळे उघडणं त्याला शक्य नव्हते, श्वास घेता येत नव्हता. तर रात्री साडेबारा एक वाजता त्याला आम्ही फिरलो, बघितले, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला प्रयत्न केला, पण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये काय आम्हाला उपचार लवकर मिळाले नाही. मग शेवटी नाईलाजास्तव आम्ही सिव्हिल हॉस्पिटल गाठले आणि त्याला इमर्जन्सीमध्ये आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट केले. त्यानंतर दोन तीन दिवस तिथे काय पाहिजे तसा उपचार झाला नाही. नंतर एक एक एप्रिलच्या साधारणतः आसपास त्यांनी आम्हाला सांगितले की त्याला ब्लड द्यायला लागेल, त्याचं हिमोग्लोबिन कमी झालं आहे, त्याला निमोनिया झालेला आहे, त्याला अस्थमा आहे, असे विविध प्रकारचे त्यांनी त्यांना आम्हाला डाय डायग्नोसिस सांगितले. त्या हिशोबाने आम्ही बघता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर काही व्यवस्थित त्याचा उपचार होत नव्हता. त्यामुळे आम्ही नंतर डिसिजन घेतला व आम्हाला की याला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये भरती केल्याशिवाय आम्हाला पर्याय नव्हता. तर मग या कामी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जो खर्च येणार होता तो जवळपास एखादा लाख रुपयाच्या आसपास येणार होता. तर मी या चेअरमन म्हणून चित्रकूट सोसायटीतर्फे आमच्या कमिटी व सर्व सभासदांशी संवाद साधला सा साधला व आपल्यातर्फे काही त्याला मदत करता येईल का, शेवटी तो आमच्याच एक परिवाराचा हिस्सा आहे, आमच्या इथेच राहतो. तर मग या दर्शनसाठी आम्ही सर्व सभासदांनी आम्हाला खूप म मोलाचे सहकार्य केले. सर्वांनी शक्यतो प्रयत्न आर्थिक मदत केली.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.